नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांती विशेष बिना पाकातील तिळगुळ वडी बनवणार आहोत. कोणालाही सहज जमेल इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि झटपट सुद्धा होते. आणखीन म्हणजे ही वडी एकदा बनवल्यानंतर ती महिनाभर छान राहते. तुम्ही असं मकर संक्रांतीला अशी वडी बनवू शकता. फार सोपे आहे बनवायला. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर तिळाची वडी बनवून घेण्यासाठी इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटी पांढरे तीळ घालतीये. आता हे जे तीळ आहेत ते भाजून घ्यायचेत आपल्याला. तर जी तिळाची वडी आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये जी महत्त्वाची स्टेप आहे ती तीळ भाजणंच आहे, कारण तीळ आपण अतिशय मंद आचेवरती भाजणार आहोत. तीळ हे पटकन भाजले जातात, त्यामुळे तीळ भाजताना गडबड करायची नाही. खूप मंद आचेवरती ते भाजून घ्यायचेत, म्हणजे ते छान भाजले जातात आणि त्यामुळे आपली वडीसुद्धा चवदार बनते. त्यामुळे सगळ्यात जी महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे तीळ भाजणे. तर अतिशय कमी आचेवरती आता आपण ते लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. इथे पहा, तीळ भाजले गेलेले, छान लालसर असे भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद असला तरी हे तीळ थोडेसे मी मिक्स करून घेते, कारण कढई फार गरम आहे, तीळ हे करपू शकतात. त्यामुळे जरी गॅस बंद असला तरी थोडा वेळ हे मिक्स करून घेते. पहा, अशा प्रकारे छान लालसर होईपर्यंत मंद आचेवरती हे तीळ भाजून घ्यायचेत. तीळ आता छान भाजले गेलेले आहेत. आता हे थंड करून घ्यायचेत. इथे आता जे आपण भाजून घेतलेले तीळ होते ते थंड झालेले आहेत. असे छान थंड करून घ्यायचेत, ना कोमट ना जास्त गरम, थंड असे करून घ्यायचेत आपल्याला हे तीळ. पहा, हाताला थोडंसुद्धा हे तीळ गरम लागत नाहीये. अशा प्रकारेच थंड होऊन द्यायचेत. तीळ थंड झाल्यानंतर आता हे तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे पहा, मी हे जे तीळ होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. इथे मी लहान मिक्सरचं भांडं घेतलंय, कारण मी याच्यामध्येच बारीक करते सगळं. तुम्हाला हवं असलं तुम्ही मोठं घेऊ शकता. आता हे जे तीळ आहेत ते मिक्सरला मी फिरवून घेते. इथे मी तीळ मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि पहा अशा प्रकारे ते वाटून घेतलेले आहेत. थोडेसे जाडसर असे तीळ ठेवायचे, अतिशय बारीक असं त्याचा कूट करायचा नाही. पहा, अशा प्रकारे थोडंसं जाडं भरडं असं हे ठेवलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारेच ठेवायचे, फार जास्त बारीक करायचं नाही. इथे आता तीळ बारीक करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर ज्या वाटीच्या मापाने आपण तीळ घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर एक वाटी तीळ घेतले होते त्याच्यासाठी त्याच वाटीच्या मापाने इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ अतिशय पातळ असा चिरून घेतलेला आहे. आता हो जो गूळ आहे तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी तीळ आणि गूळ हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पहा, अशा प्रकारे घ्यायचं आहे. तुम्हाला जर एका बॅचमध्ये होत नसेल बारीक तर तुम्ही याच्या दोन बॅचेस करून ते बारीक करू शकता. पण पहा, इथे छानच हे बारीक करून घेतलेलं आहे.
अशा प्रकारेच हे बारीक करून घ्यायचंय. यानंतर दुसऱ्या बाजूला पहा मी एक ताट घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये थोडंसं तूप घालून घेतेय. तूप घातल्यानंतर आता हे जे तूप आहे ते संपूर्ण ताटाला असं पसरवून घ्यायचंय, सगळीकडून लावून घ्यायचंय. याच्यामध्येच आपण वडी ठेवणार आहोत. तर इथे ताटाला तूप लावून झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला मी तीच कढई पुन्हा एकदा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचंय. इथे तूप हे खूप जास्त सुद्धा घालायचं नाही, कारण जे तीळ आपण बारीक करून घेतलेलं आहे त्याला तेल रिलीज होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये खूप जास्त तूप घालायचं नाही. यानंतर आता याच्यामध्ये जे बारीक करून घेतलेलं आपण तिळगुळ आहे ते घालून घ्यायचंय आणि आता हे जे मिश्रण आहे ते परतून घ्यायचंय. तर परतून घेत असताना पहा गॅस हा अतिशय मंद आचेवरतीच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही. आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचंय, छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. थोडं परतल्यानंतर आता मी याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालतीये. तुम्ही इथे स्किप सुद्धा करू शकता, पण थोडी इथे मी घालतीये वेलची पावडर. आणि यानंतर पुन्हा एकदा हे परतून घ्यायचंय. हे परतून घेत असताना जसं की मी सांगितलं खूप जास्त हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं नाही, अतिशय मंद आचेवरतीच आपण ते परतून घ्यायचंय. थोडा वेळ परतल्यानंतर पहा ते छान असं एकजीव झालेलं आहे आणि त्याला तेल सुद्धा रिलीज होतंय. पहा अशा प्रकारेच हे परतून घ्यायचंय. खूप जास्त सुद्धा परतायचं नाही, नाहीतर हे करपू शकतं. तर हे पहा अतिशय योग्य असं प्रमाण आहे, अशा प्रकारेच हे परतून घ्यायचंय. इथे मी आता गॅस बंद करते आणि आता याची वडी बनवून घ्यायची आहे. जे ताटाला आपण तूप लावून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आता हे वडीचं मिश्रण घालून घ्यायचंय. आणि आता वडीचं मिश्रण घातल्यानंतर ते या ताटामध्ये अशा प्रकारे पसरवून घालायचंय. तर इथे मी उलातण्याच्या साहाय्याने ते पसरवून घेते. हे मिश्रण फार गरम आहे त्यामुळे हात लावायचा नाही याला. उलातण्याच्या साहाय्याने हे मी असं पसरवून घेतेय. उलातण्याने थोडा वेळ पसरवल्यानंतर तुम्ही हे पेलाने किंवा वाटीने सुद्धा पसरवून घेऊ शकता, पण मी पहा अशा प्रकारचं जे उलातणं आहे त्याने मी हे पसरवून घेतेय आणि छान असं सेट करून घेतेय. आता हे जे वडीचं मिश्रण आहे ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थोडा वेळ असंच ठेवूयात म्हणजे ते थंड सुद्धा होईल आणि छान सेट सुद्धा होईल. इथे आता पहा 2 तास झालेले आहेत. हे जे मिश्रण आहे ते थंड होतंय आणि पहा छान असं ते सेट सुद्धा झालेलं आहे.
हे अगदीच रात्रभर ठेवायची सुद्धा गरज नाही, असंच 2 तासामध्ये सुद्धा पहा छान असं सेट झालेलं आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचंय. तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला हवं असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. म्हणजे जेवढ्या तुम्हाला वड्या बनवायच्या आहेत तेवढ्या साईजमध्ये तुम्ही ते कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल. उभं कट करून घेतल्यानंतर आता ते मी आडवं कट करून घेणार आहे. संक्रांतीला आपण जेव्हा तिळगुळ वाटतो तर तुम्ही अशा प्रकारच्या वड्या बनवून त्यासुद्धा देऊ शकता किंवा संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर असतोच, तर तुम्ही या प्रकारच्या वड्यासुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट अशा ह्या वड्या होतात आणि पहा जास्त मेहनतसुद्धा याला करावी लागत नाही. पाक येत नाही असं सुद्धा नाहीये. अगदी बिना पाकाच्याच आपण मऊसूद वड्या ह्या बनवणार आहोत. इथे पहा मी वड्या छान चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा वड्या बनलेल्या आहेत. हे पहा अगदी छान सेट झालेल्या आहेत आणि थोडं सुद्धा मिश्रण खाली ताटाला चिकटलेलं नाहीयेत. अगदी छान अशा वड्या झालेल्या आहेत. इथे पहा मी सगळ्या वड्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि एक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा अगदी मऊसूद अशी ही वडी झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही वडी महिनाभर सुद्धा छान राहते. हवाबंद डब्यामध्ये ही वडी तुम्ही ठेवा, अगदी महिनाभर राहते. आणि या संक्रांतीला तुम्ही ही वडी नक्की ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल. तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.